नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आमच्या इकडं मेथीची भाजी नीट करायचं काम चालू आहे, अनुष्काचं आणि माझं.
हम्म. हम्म.
आणि तिकडं आमच्या सुगरणीचा स्वयंपाक चाललाय. सुगरणला पण का बसते सुगरण? तर तिकडं बसली आहे, तिकडं डाळ शिजायला टाकली, वरण करायचे. तिकडं अशी डाळ शिजते चुलीवरती.
हम्म.
झाली का सुगरण बाई?
बस.
काय ग बस चाललंय तिचं. काय म्हणते अनुष्का?
काय नाही.
मेथीची भाजी नीट करतोय, उद्याच्याला होईल डब्याला. रानातनं जाऊन आणली आहे, मग अशी गाडीवरती गेलो आलो, जाऊन घेऊन आलो.
हम्म. हम्म.
हे की नाही, अजून कवळीच भाजी आहे, म्हणजे अजून उपटायला चालू नाही केली.
हम्म.
तर गेलो होतं, आणली जाऊन ऊसात केली आहे बापूंनी त्यांनी. आत्यान बाय होत्या, कोथिंबीर काढत होत्या,
हम्म.
है ना.
घरी खायला पण लागते भाजी.
अगं गप ग, तू राख उधळू नको निसती, उठतच नाही त्या चुलीपासून अजिबात.
आवडते म्हणून सगळे खातात.
6:30 वाजलेले आहेत आणि बऱ्यापैकी अंधार पडायला लागलाय. हो का, असं कसं वाटतंय वातावरण?
हम्म.
छान वाटतंय का अनुष्का?
हम्म.
निवांत वाटतं असं बसायला बाहेर,
शुद्ध हवा, ऑक्सिजन भरपूर.
शुद्ध हवा. असू द्या,
हम्म.
करतो भाजी नीट, आहे का नाही. आज काय हे करायचंय आम्हाला, भात वरण करायचंय.
हम्म. भूक नाही.
सकाळची भाजी ही आहे, भाकरी पण आहेत. बघूया आता, ह्यांना फोन केला तर हे म्हणले चालेल.
भूक पण नाही. सकाळी लय जेवलोय.
मला पण म्हणजे बरेच दिवस झालं केलं नाही. जशी इथं चूल मांडली ना तसा भात हा प्रकारच केला नाही आम्ही, कुकर लय काळा होते म्हणून.
हम्म. हम्म.
पण आज माती वगैरे लावतील मांडते चुलीवरती
हम्म.
काय
आणि करते छानपैकी भात वरण.
काल केलं की रात्री भात?
काय कधी केलाय आपण भात?
रात्री.
अनु ही काय झोपीत आहे काय?
अग मसाले भात केलता की.
होय ना,
कधी केलता?
केलता की गोटा.
मावशीच्यात आलता आपण.
इथं ये, इथं
मावशीच्यात आणलेला आपण. मावशीच्यात आणलाय.
ये की इथं तू,
अगं मावशीच्यातनंच आणलाय, फक्त आपल्या घरी केला, मावशीच्यात आणलाय.
इथं येऊन बस.
अगं.
हा काय म्हणते, कधी केलता भात आपल्या मसाले भात?
काल रात्री.
आमच्यात काल रात्री मसाले भात केलता. आमच्या चिवच्या सपनात आला असेल,
दिवाळी दिवाळी.
सपनात आला असेल आमच्या चिवच्या. कसं केला हात? असू द्या तर चला, करते भाजी नीट. तर डाळ शिजते तिकडे, ही पार चुलीचा जाळ विझवून टाकून आली.
का ग सुगरणीला विसरून टाकून आली तिने उलट लाव.
सुगरण असली कसली आहे सुगरण?